सांगली जिल्हा हगणदारी मुक्त करण्यासाठी डफळापूर इथं शौचालय लाभार्थ्यांना 12,000 रुपये चेकनं वाटप करण्यात आलं. सांगली जिल्हा हगणदारी मुक्त करण्यासाठी शासनाची धडक मोहीम सुरू आहे. डफळापूरमध्ये शौचालय लाभार्थ्यांना 12,000 रुपये चेकनं वाटप करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन यावेळी केलं. यावेळी उपमुख्य अधिकारी दीपाली पाटील, विटा पंचायत समिती गटविकास अधिकारी संतोष जोशी, राज्य समन्वय चंद्रकांत कचरे, जत गटविकास अधिकारी ज्ञानेश्वर मडके, सुनील सावंत, अमोल मोरे, संजय पवार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
हागणदारी मुक्त होण्यासाठी आमच्या जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री भोसले सर यांनी खास नियुक्ती इथं केलेली आहे माझी. त्यानिमित्तानं या तालुक्यामध्ये ज्या काही स्वच्छ भारत अभियानच्या ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणीवर मात करून आत्तापर्यंत मागच्या जवळपास मागच्या 2 ते 2.5 महिन्यापासून आम्ही सर्व इथं कार्यरत आहोत. जिल्ह्यातले सर्व जे BRC आणि CRC आहेत ते देखील इथं मागच्या 2-2.5 महिन्यापासून कार्यरत आहेत. आणि स्वच्छ भारत अभियानचा हा मेसेज आहे किंवा प्रत्येकाच्या घरी वैयक्तिक शौचालय असावं, हा मेसेज अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये राबवत आहोत.